जातीवाद म्हणजे काय की जातीच्या इतर जे घटक आहेत वेगवेगळ्या जाती समूह, त्यांचा द्वेष करणं म्हणजे जातीवाद. तुम्ही जर संख्यात्मक शास्त्राचा अभ्यास केला तर तुमच्या एक लक्षात येईल की संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, हे अनेक जाती समूहाचे आहेत.
हम्म.
माझ्याबद्दल कुणाचे आक्षेप असतील, काही त्यांचे माझ्याबद्दल मतं असतील किंवा विखारी लिखाण करत असतील तर मी त्याचं स्वागत करतो.
हम्म. तुम्ही संभाजी ब्रिगेड ही पुरोगामी संघटना आहे, सामाजिक संघटना आहे, फुलेशाहू आंबेडकरांचा वारसा सांगते, पण संभाजी ब्रिगेडवरती जातीवादाचा मोठा शिक्का आहे. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल की खरोखरच ही जातीवादी संघटना आहे?
आणि जातीवाद म्हणजे काय की जातीच्या इतर जे घटक आहेत वेगवेगळ्या जाती समूह, त्यांचा द्वेष करणं म्हणजे जातीवाद. आता मराठा सेवा संघाच्या परिवाराच्या आतमध्ये त्या संघटनेचा जन्म झाल्यामुळं सुरुवातीला त्याचं नाव मराठा युवक संघटनाच होतं आणि नंतर त्याला संभाजी ब्रिगेड हे नाव देण्यात आलं. संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते मराठा जातीसाठी काम करत असतील तर त्यात गैर काहीच नाही, त्याला जातीवादी म्हणणं योग्य नाही.
बर.
कुणाचा द्वेष करणं इतर जातींचं याला आपण जातीवादी म्हणू शकतो. परंतु तुम्ही जर संख्यात्मक शास्त्राचा अभ्यास केला तर तुमच्या एक लक्षात येईल की संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, हे अनेक जाती समूहाचे आहेत.
हम्म.
तुम्ही जर भांडारकरवर कारवाई करणाऱ्या 72 लोकांची जरी यादी तपासली तर सगळ्या जाती समूहाचे त्याच्यामध्ये अगदी मुस्लिम लोक आहेत. त्याच्यामुळे मला वाटत नाही की संभाजी ब्रिगेड जातीवादी आणि तसं म्हणणं अत्यंत गैरलागू आहे.
दुसरी गोष्ट, या संघटनेमध्ये तुम्ही स्वतःला पुरुषोत्तम खेडेकर यांचा उल्लेख करताना आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर वगैरे असं म्हणता, पण त्याच्यात तुम्ही आणि त्यांच्यामध्ये प्रचंड आता अंतर पडलेलं दिसते. तर काय ते नक्की अंतर पडले आणि त्यांची जी संभाजी ब्रिगेड म्हणून जो राजकीय पक्ष त्यांचा आहे ते तर तुमच्यावर बेलगाम आरोप करत असतात आणि तरी तुम्ही त्यांना आदरणीय म्हणताय, नक्की काय आहे ते?
नाही, आपल्यावर झालेले आपल्या आई वडिलांचे, आजी आजोबांचे संस्कार विचाराचे हे फार महत्वाचे असतात.
हम्म.
आदरणीय पुरुषोत्तम खेडेकर साहेबांमुळं माझ्या सामाजिक जीवनाला एक आकार आला, एक विचार आला, एक दृष्टिकोन आला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्याबद्दल त्यांचा सन्मान मी कायम आयुष्यभर करणार आहे.
हम्म.
आणि माझ्याबद्दल कुणाचे आक्षेप असतील, काही त्यांचे माझ्याबद्दल मतं असतील किंवा विखारी लिखाण करत असतील तर मी त्याचं स्वागत करतो.
हम्म.
कारण लोकशाहीमध्ये वेगवेगळ्या विचारसरणीचे लोक अस्तित्वात आहे म्हणून तो लोकशाही आहे.
हम्म. बरं.
आणि खेडेकर साहेबांबद्दल जर बोलायचं झालं तर माझे त्यांचे बिलकुल मतभेद नाहीयेत.
हम्म.
मी त्यांना वडिलांच्या स्थानीच मानतो, याच्यात काहीही चुकीचं नाहीये. फक्त काय आहे की संभाजी ब्रिगेडची जी मूल्य आहेत, जी विचारधारा आहे आणि ब्राह्मणेतर विचारसरणी मानणारी फुले शाहू आंबेडकर आणि शिवाजी महाराज, म्हणजे शिवराय फुले शाहू आंबेडकर अनेक सामाजिक संघटनेमध्ये कुणी फुले आंबेडकर केलं, काही फुले शाहू, परंतु शिवराय फुले शाहू आंबेडकर ही विचारधारा घेऊन सामाजिक क्षेत्रामध्ये लोक घडवण्याची एक चळवळ, कार्यकर्ते घडवणारी एक चळवळ, ज्याची गरज आजही आहे.
हम्म. हम्म.
पूर्वीचा इतिहास असा आहे की ब्राह्मणेतर चळवळ जी होती, जी जेधे मोरे जवळकरांची ओळखली गेली, ती 1932ला काँग्रेसमध्ये गेली आणि ती विलीन झाल्यानंतर जी बहुजन समाजाच्या प्रबोधनाची चळवळ होती, ज्याला मूळ महात्मा फुलेंची सत्यशोधक चळवळ म्हटली गेली, तिला बदनाम करण्यासाठी ब्राह्मणेतर म्हटलं गेलं. त्याच चळवळीचा धागा पकडून संभाजी ब्रिगेडचं कार्य होतं, ते गरजेचं होतं असं मला वाटतं. त्याचा राजकीय पक्ष केल्यामुळं काय झालं की अनेक कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता पसरली. अनेक राजकीय पक्ष अस्तित्वात असताना आम्ही मात्र स्वतः ठरवून सामाजिक कार्यात आलो होतो. परत राजकारणच करायचं असेल तर अलीकडचंच तुम्ही जर बघितलं तर ज्या शिवसेनेची वैचारिक संघर्ष आमचा झाला अनेक कारणांनी, म्हणजे मूक मोर्चाला मुका मोर्चा म्हटले राऊत, त्यावेळेस संघर्ष झाला. अगदी शिवसेना भवनवर संभाजी ब्रिगेडनी कारवाई केली. त्याचं कारण की बाळासाहेब ठाकरेंच्या फोटोपेक्षा शिवाजी महाराजांचा पण तो खाली आहे त्यांच्या.
फोटोपेक्षा छोटा फोटो महाराजांचा फोटो.
असे काही अनेक अनेक म्हणजे जेम्स लेन प्रकरणी सुद्धा आमचा संघर्ष शिवसेनेशी झाला, दादोजी कोंडदेवच्या वेळेस झाला, सावरकर वादाची वेळेस झाला. आज संभाजी ब्रिगेड राजकीय पक्षाने अधिकृत युती शिवसेनेबरोबर केली, मग विचारधारेचं काय करायचं?
केलेले.
मग इतक्या वर्ष आपण जे जपलेले विचार आहे त्याचं भविष्य काय? असा तो वैचारिक संघर्ष आहे. व्यक्तिशः मी त्यांचा आदर करतो, संघटनेचा आदर करतो, जे राजकीय पक्षाचं काम करतात त्यांचा सुद्धा मी आदर करतो. माझा तो स्वभाव नाही.
स्वभाव नाही.